नमस्कार, Dapolikinaraमध्ये आपलं सस्नेह स्वागत आहे. कधी कधी ना आपल्याकडे थोडे थोडे अशा भाज्या उरलेल्या असतात बघा, तर त्यापासून ना आपण एक मिक्स मिक्स भाजी बनवणार आहोत. बघूया कशी बनवायची ती. तर माझ्याकडे ना हा कोबी होता थोडा, तो चिरून घेतला आहे आणि हे वाटीवर मटार थोडेसे शिल्लक होते ते घेतलेले आहेत आणि ना गाजर होते थोडेसे, ते गाजर असे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि दोन तीन फ्लॉवरचे तुकडे होते ते घेतलेत. तर आपण ना कोबी, गाजर आणि मटारची मिक्स भाजी बनवतोय. गॅस चालू करूया, तेल घेऊया, मोहरी घालूया, जिरे घालूया, कढीपत्त्याची पानं घालूया. ही मिरची घेतलेली आहे एक चिरून, ती घालूया आणि एक उभा कांदा चिरून घेतलाय आणि एक टोमॅटो चिरून घेतलाय आणि हिंग घालूया पाव चमचा, कांदा घालूया. मिक्स भाजी अशी पण छानच लागते, सगळ्या भाज्यांची चव अशी एकजीव होते, तर भाजी छानच चविष्टच लागते. कांद्यावर ना थोडंसं मीठ घालूया, म्हणजे कांदा ना लवकर नरम होईल. कांद्यामध्ये ना आपण मटार टाकूया. आता यामध्ये ना मसाले घालूया. इथे एक चमचा घरचा मसाला घेतलाय, अर्धा चमचा गरम मसाला घेतलाय आणि पाव चमचा हळद आहे. गॅसची फ्लेम कमी केली आहे, घालताना कमीच करायची, नाहीतर आपले मसाले जळतील. की मग त्याच्यामध्ये हे टोमॅटो घालूया, एक चिरून घेतलेला होता टोमॅटो, सगळा मसाल्यासोबत परतून घेऊया. टोमॅटो छान परतून झाले, तो मसाला सगळा मिक्स झालाय छान परतून. आता त्यामध्ये आपण हे दोन चमचे दही आहे हे घालूया. दही घालायच्या आधी ना आपण गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे आणि छान दही परतून घेऊया.
बघा किती छान दिसते मस्त. छान दही परतून झाले. सगळा मसाला छान मिक्स करून परतून झालाय, तेल सुटलंय. आता आपण यामध्ये ना भाज्या घालूया. गाजर घालूया आपण आणि कोबी घालूया. मीठ घालूया चवीनुसार आणि ही सगळी भाजी अशी मस्त मिक्स करून घेऊया. बघा काय मस्त दिसते ना भाजी, रंग बघा किती छान. कोबी, मटार, गाजर, किती कलरफुल भाजी झाली आपली. भाजी ना छान मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम वाढवते. भाजी मस्तपैकी अशी परतून घेऊया. मीठ आणि तिखट आपल्या चवीनुसार घालायचं. मस्त मिक्स करून झाली आहे भाजी. आता आपण झाकण ठेवूया भाजीवर आणि भाजी ना वाफेवर शिजू देऊया. गॅसची फ्लेम कमी करते मी. मंद आचेवर ही भाजी वाफेवर मस्तपैकी शिजून होईल. आपली अशी मिक्स भाजी तयार झाली आहे. मस्त रंग आलाय बघा. बघा किती कलरफुल भाजी दिसते. गाजर, मटार, कोबी मस्त दिसतात बघा भाजी. बघूनच खावीशी वाटेल आणि खूप छान चव झाली आहे. भाजी मस्त अशी तयार झाली आहे. आपण त्यावर ना थोडीशी कोथिंबीर घालूया म्हणून. बघा छान दिसते आणि छान पण झाली आहे. खूपच छान अशी कलरफुल भाजी बनवून आपली मिक्स भाजी तयार आहे बनवून. कोबी, मटार आणि गाजर बघा किती छान दिसते आणि चवीला पण खूप छान झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीने ही भाजी तुम्हाला नक्की आवडेल. आणि आपला Dapolikinara हा चॅनल जरूर सबस्क्राईब करा. Thank you.